Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, मागच्या भागात आपण पाहिलं की आम्ही गोव्याला पोचलो, गोव्याला मुक्काम होता. तोच हा व्हिला, ब्रुसवूड व्हिला. रात्र झाल्यामुळे मी तुम्हाला जास्त काही दाखवू शकले नाही. आता मी पूर्ण व्हिला दाखवत आहे. कसा संपूर्ण व्हिला लाकडामध्ये बांधला. असंख्य खोल्या आहे तिथे, मला वाटतं 10-12 खोल्या तर नक्की असतील. अतिशय उत्तम सोय. रूमच्या बाहेरही पॅसेज एक बसण्यासाठी आणि रूमच्या पुढे मोकळा परिसर आहे की जिथे आपण पायऱ्यांनी खाली उतरून निवांत बसू शकतो, उन्हामध्ये उन्हाचा आस्वाद घेऊ शकतो. दोन दोन माळ्याचे व्हिला बांधलेत, खाली एक वर एक, असं चारी बाजूनी व्हिला आहेत. तेव्हा इथे पुढे गेल्या आपल्याला असे छान सेंटर टेबल आणि चेअर्स लावल्यात की जिथे आपण बसून चहा पिऊ शकतो. बाजूला संपूर्ण झाडीच झाडी आहेत, त्याच्यामुळे खूप सुंदर वाटतं. आम्ही सकाळी येथे थोडा वेळ थांबलो, फ्रेश वगैरे होऊन तयार होऊन बाहेर पडत आहोत. हा बघा संपूर्ण व्हिला, जागोजागी त्यांनी कचरा कुंडीही बांधल्या, त्याही सिमेंटच्या, त्यामुळे कुठेच कचरा दिसत नाही. हे आहे ऑफिस, ब्रुसवूड विलाचं ऑफिस. तेही अतिशय सुंदर सजावट केलेली दिसते आपल्याला आतमध्ये. असं आम्ही तयार होऊन पुढे निघत आहोत पुढच्या प्रवासाला, ते म्हणजे गोव्यातील दुसऱ्या ठिकाणी. तसं गोवा एक परिपूर्ण ठिकाण आहे जेथे निसर्गापासून ऐतिहासिक ठिकाणापर्यंत अनेक प्रेक्षणीय स्थळं आहेत. त्यापैकी एक आपण बघणार आहोत अगुआडा फोर्ट. दुहेरी भिंत आणि दोन दरवाजे असलेला हा किल्ला. या किल्ल्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहेतच.
चला तर जाऊया अगुआडा फोर्टला. जाताना रस्त्यात दोन्ही बाजूला झाडे, ट्रॅफिक अजिबात नसल्यामुळे आमची गाडी सुसाट वाहत होती. गोवा म्हणजे बीचचं साम्राज्य असलेलं ठिकाण. तसेच येथे असंख्य किल्ले, चर्च आहेत. हा किल्ला गोव्यातील सर्वात मोठा किल्ला म्हणून लोकप्रिय आहे. आता आपण आलो आहोत अगुआडा किल्ल्याजवळ. हा किल्ला मांडवी नदीजवळ डोंगराच्या माथ्यावर वसलेला आहे. समोर आपल्याला स्टॉल दिसतात. खूप ऊन असल्यामुळे तेथे टोप्या, गॉगल वगैरे घेऊ शकतो. पाण्याच्या बॉटल्सही आहे. तसंच तुम्हाला काही खाण्याचं सामान घ्यायचं असेल तर तेही घेऊ शकता. पर्यटक आले होते किल्ला बघण्यासाठी, त्याच्यामुळे थोडी गर्दी जाणवते. तसंच ऊनही आहे. उन्हात चालत आपल्याला हा किल्ला बघायचा आहे, पण किल्ला बघण्याची एक मजाच असते.
हा किल्ला पोर्तुगीज स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना 1609 ते 12 या वर्षात बांधला गेला. हा किल्ला मांडवी नदीत प्रवेश बंद करण्याच्या उद्देशाने बांधण्यात आला होता. येथे किल्ल्याची संपूर्ण माहिती आणि नकाशा दाखवलाय. डच, पोर्तुगीज यांचं साम्राज्य होतं येथे. हा किल्ल्याचा नकाशा असा किल्ला आहे, तो आपण आतमध्ये प्रत्यक्ष जाऊन बघणारच आहोत. दुहेरी भिंती आणि दोन दरवाजे असलेला हा किल्ला शत्रूंना दूर ठेवण्यासाठी करण्यात आला. इथून आतमध्ये आपण आता किल्ल्यात प्रवेश करत आहोत. संपूर्ण किल्ला दगडामध्ये आहे. येथे आपली एंट्री तिकीट चेक होतं. हे बघा, इथे हे तिकीट चेक करतात. तिकीट चेक केल्यावरच आपल्याला आतमध्ये जायला भेटतं, त्याच्यामुळे तिकिटाशिवाय इथे कोणी येऊ नये. आता आपण जेव्हा किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करतो तेव्हा उजव्या हाताला जायचं आहे. हा मोठा दरवाजा, इथून आपण उजव्या हाताने गेल्यावर आतमध्ये एकदम थंड वाटतं. आतमध्ये किल्ल्याची पूर्ण माहिती, फोटो आहेत, कधी काय बांधलं. येथे एक लाईट हाऊसही आहे. हा किल्ला दोन भागामध्ये विभागला, एक खालचा किल्ला आणि वरचा किल्ला. या फोटोमध्ये आपल्याला खालचा किल्ला दिसतो. आता आपण जात आहोत किल्ल्याच्या दिशेने. किल्ला बघायला पूर्ण भिंतीवर आपल्याला एक राऊंड मारायचा आहे. 1612मध्ये बांधलेल्या या अगुआडा किल्ल्यामध्ये सर्व बाजूनी बुरुज असलेला खालचा किल्ला आणि वरचा किल्ला आहे. खालचा किल्ला हा अगदी समुद्रकिनाऱ्याजवळ आहे. समुद्राचं पाणी त्या किल्ल्याला लागतं. किल्ल्यावर आल्याला आपल्याला प्रथम लाईट हाऊस, नंतर ह्या चेंबर दिसतो. येथे जाण्यास बंदी आहे. हा लाईट हाऊस जो रात्री कुठूनही दिसतो. केंद्रस्थानी किल्ल्यावर एक प्रचंड टाकी आहे आणि विविध भूमिगत कक्ष आहेत.
येथे आपण वर चढून गेल्यावर आपल्याला दिसतात जागोजागी चौकोन. ते पाणी साठवण्याची जागा आहे. तिथून पाणी डायरेक्ट आतमध्ये जमा होतं. आतमध्ये प्रचंड साठा करण्यासाठी जागा आहे. आपल्याला सुरुवातीलाच जाताना जो चेंबर लागला तिथून आतमध्ये यायचं असतं, पण तो दरवाजा सध्या बंद आहे. लोकांना आतमध्ये जाण्यास बंदी आहे. बघा, असंख्य असे चौकोन दिसतात की जिथे आपण पाणी साठवू शकतो. हे पाणी साठवण्याचं ठिकाण पोर्तुगीजमध्ये अगुआडा म्हणजे पाणी. या किल्ल्याला त्याचे नाव पोर्तुगीज अगुआडा म्हणजे पाणी या नावावरून पडले. किल्ल्याच्या आतमध्ये गोड्या पाण्याचे झरे उपलब्ध असल्यामुळे जहाजांना पाणीपुरवठा होत असे, म्हणून किल्ल्याचे नाव पडले अगुआडा. हा किल्ला 1612मध्ये डच लोकांपासून बचाव करण्यासाठी बांधण्यात आला. त्या काळी युरोपातून येणाऱ्या जहाजांसाठी तो संदर्भ बिंदू होता. हा जुना पोर्तुगीज किल्ला दक्षिणेला मांडोवी नदीच्या किनाऱ्यावर उभा आहे. वरच्या किल्ल्याला किल्ला आणि पाण्याची तळी म्हणून सेवा देण्यासाठी व्हर्टेज पॉइंट म्हणून बांधण्यात आले होते. खालचा किल्ला पोर्तुगीज जहाजांना सुरक्षित बर्थ देत असताना वरच्या किल्ल्यामध्ये खंदक, भूगर्भातील पाणी साठण कक्ष, दीपगृह म्हणजे light house, gun powder room आणि बुरुज याचा समावेश आहे. किल्ल्याची भिंत बघा किती भक्कम दिसते आणि किल्ल्यावरून आपल्याला समुद्र तसेच गाव पूर्ण दिसत असल्याने हा एक महत्त्वाचा किल्ला मानला जातो. 1612मध्ये बांधलेले हे एकेकाळी 79 तोफाचे भव्य स्टँड होते. आपल्याला भिंतीला मध्ये मध्ये जे गॅप दिसतात, जी जागा दिसते, तिथे तोफा लावत होते की शत्रूपासून किल्ल्याचं संरक्षण व्हावं. अगोंडा मध्यवर्ती कारागृह हा किल्ल्याचा एक भाग आहे आणि 2015पर्यंत ते गोव्यातील सर्वात मोठे कारागृह म्हणजे जेल होते. अलीकडे या किल्ल्याचा काही भाग मध्यवर्ती कारागृह जेल म्हणून वापरण्यात आला आणि त्याचा काही भाग हॉटेल म्हणजे लक्झरी बीच रिसॉर्टमध्ये रूपांतरित करण्यात आला. असं संपूर्ण किल्ल्यावरून आम्ही चालत आहोत.
किल्ल्याच्या बाहेर खारं पाणी आणि आतमध्ये गोड्या पाण्याचे झरे वाहतात, हे इथलं वैशिष्ट्य. सगळे जहाजं समुद्रातून जाताना या किल्ल्याजवळ स्वतःच्या जहाजावर पाण्याचा साठा करण्यासाठी या किल्ल्यातूनच पाणी घेत असे. अतिशय भक्कम असा किल्ला जो पोर्तुगीजांनी बांधला. पूर्ण किल्ला फिरून झाला, आम्ही थकलो तर खाली बसलो थोड्या वेळ विश्रांतीसाठी. हे मध्ये जे असा गॅप ठेवला आहे ते तोफ ठेवली जाते. सध्या इथे एकही तोफ नाही. अशा प्रकारे आम्ही आशियातील सर्वात जुने लाईट हाऊस असलेला अगुआडा फोर्ट आणि गोव्यातील सर्वात मोठा किल्ला म्हणून ओळखला जाणारा हा अगोडा किल्ला पाहिला. आपल्याला समुद्रात असंख्य जहाजं आता दिसतात. हा 4 मजली लाईट हाऊस आशियातील सर्वात जुना लाईट हाऊस. मित्रांनो, गोव्यात आल्यावर अवश्य या किल्ल्याला भेट द्या. किल्ला पहा, अतिशय सुंदर आहे. त्यानंतर आम्ही पुढे जात आहोत पुढच्या प्रवासाला, ते म्हणजे कोकणात. कोकणाचं सौंदर्य बघण्यासाठी. ते सौंदर्य मी तुम्हाला दाखवणार आहेच आणि तेथे आम्ही काय केलं तेही बघूया पुढच्या भागात. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. जे पहिल्यांदाच व्हिडिओ बघतात किंवा ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. अवश्य पहा माझा प्रवास. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. Thank you friends.